आमच्या गावाला त्रास होणार पूल द्या आम्हाला. आमच्या लेकराला तीन गावाला देगलूरला शिक्षणाला येतात, उन्हाळीला येतात, खतगावला जातात. घरी मायबापाला पाऊस पडला रात्र दिवस झोप येईना. आमच्या मागण्या पुरे करा, आम्हाला ते पूल बांधून द्या.
लख्खा गावकऱ्यांचा प्रचंड आक्रोश, रस्त्याच्या रखडलेल्या कामावरून गावकरी उपोषणावर. लख्खा गावच्या रखडलेल्या रस्त्याच्या कामामुळे अखेर गावकऱ्यांचा संताप अनावर झालाय. आज दिनांक 16 सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी लख्खा गावचे नागरिक उपजिल्हाधिकारी कार्यालय देगलूर समोर सामूहिक उपोषणास बसले. गावकरी, महिला, युवक आणि ज्येष्ठ नागरिक सर्वांनी एकजुटीने या उपोषणात सहभाग घेतला. आमच्या गावाला पक्का रस्ता हवा, अन्यथा आम्ही जीव तोडून लढू, अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. लख्खा गावचा वेदनादायक इतिहास. लख्खा हे गाव 1983 साली महापुरात पुनर्वसित झाले. मात्र इतकी वर्ष उलटूनही आजपर्यंत गावाला पक्का रस्ता मिळालेला नाही. सन 2019मध्ये मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून तब्बल 89,60,000 रुपयांचा निधी मंजूर झाला, पण प्रत्यक्षात गावकऱ्यांना आजही चिखल व खड्ड्यांनी भरलेल्या रस्त्यावरून जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो.
तालुक्यातील लख्खा या गावाचे लोक आज आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणावर आज देगलूर शहरामध्ये उपजिल्हाधिकारी कार्यालय येथे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आपण पाहू शकता की अख्खा देगलूर तालुक्यातील लख्खा गावाचे संपूर्ण महिला, बाया, नागरिक मंडळी आज मोठ्या प्रमाणावर देगलूर शहरात उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणात बसले आहेत. आणि अख्खा देगलूर शहरातलं तालुक्यातील लख्खा या गाव मुख्य कारण म्हणजे या गावातले जे दळणवळण साधनं, पाणी पावसाळ्यात अत्यंत पूर्णपणे रस्ता वाहतूक बंद होतो. अनेकदा विनंती मागणी करून द्वारे या गावाचा विकास झालेला नाही. त्यासाठी नागरिकांनी आपला जन आक्रोश या अमर उपोषणात बसले आहेत. आणि आपले आपण पाहू शकता गुत्तेदार तसेच त्यांच्याकडून हा उपोषणावर बसण्याची वेळ का आली यासाठी आपण आज त्यांच्याशी थेट प्रश्न करणार आहोत. काय नाव आपलं?
संजीव आनंदराव मंगोळे, राहणार लखा, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड.
हा, राहणार लखा, कारण मुख्य कारण काय की आज तुम्ही अमर उपोषण पूर्ण अख्खा गाव आलेला आहे बायासोबत आणि मुली सगळे शाळे महाविद्यालय.
2019ला आमच्या रस्त्याचं आणि पुलाचं मंजूर झालेले काम आजपर्यंत तगायत चालू झालेलं नाही आणि अर्धवट काम करून सोडून गेलेले आहे. तरी प्रशासन याची कोणती दखल घेत नाही. अशी आमच्या गावची अशी परिस्थिती आहे की गुत्तेदार शेणगीनी अर्धवट काम करून पलायन केलेले आहे. तरी आमच्या गावची अशी परिस्थिती आहे की पाणी आल्यानंतर आमच्या गावचा संपर्क दरवेळेस तुटत राहतो आणि आमच्या गावचे लेकरं 200, 250 ते 300 लेकरं पडेगावला शिकायला आहेत. तरी त्यांनी पाणी आल्यानंतर आई वडिलाचं आणि आई वडिलाची अशी तळमळ राहते की आमचे लेकरं लक्कापाटीला आम्ही गावात काय करावं, या उद्देशानं कितीतरी वेळा आम्ही निवेदन दिल्या, प्रशासनाला कितीतरी वेळी मार्गी लावल्या, पण याचं कोणीच दखल घेत नाही. आणि माझी एकच विनंती आहे की
ही समस्या किती वर्षापासून आहे आपल्या गावात?
ही समस्या पुनर्वसन झाल्यापासून आहे. 1900.
पावसाळ्यात तुटतो गावचा संपर्क. गावातून दररोज 250 ते 300 विद्यार्थी शिक्षणासाठी देगलूर, खतगाव, नायगाव, वन्नाळी इथं जातात. रस्त्यावर 4 ठिकाणी पूल नसल्यानं पावसाळा आला की लख्खा गावचा संपर्क जगाशी तुटतो. शाळकरी मुले, रुग्ण, गर्भवती महिला यांना प्रचंड हाल सोसावे लागतात. काम रखडले, कंत्राटदाराचा मुजोरपणा. कंत्राटदार Shendge SC Shendge constructions company Wagholi यांनी अर्धवट काम सोडून पलायन केलं. संबंधित अभियंता यांनी त्यांना काळ्या यादीत टाकलं असलं तरी पुण्यातून परवानगी आणून पुन्हा काम मिळवलं. त्यामुळे गावकऱ्यांमध्ये प्रश्न निर्माण झालाय की हा कंत्राटदाराचा मुजोरपणा आहे की अधिकाऱ्यांचा संगनमत.
लोकसभा आले की आमदार खासदार हात जोडतात आणि आमच्या गावचं पूल आलं, रोड करतो, हे करतो, आम्हाला हुलूक दाखवून आमच्या गावाला अजूनही आमदार विधानसभेचा कुठलाही आलेला नाही. आज हे आमदार अंतापूरकर रावसाहेबकर अजूनही भेट दिली नाहीत आम्हाला 5 वर्षाच्या काळात. अजूनही विधानसभा बिलोली मतदार आणि देगलूर संघाचे उमेदवार रितेश भाऊ अंतापूरकर आज पस्तर आम्हाला आमच्या गावाला लख्याला भेट दिली नाही.
देगलूर बिलोलीचे आमदार
आणि हा इलेक्शन आला हात जोडतात, भालेराव काय करू काय नाही, आज मस्जिद पुढे आम्हाला बोर मारून देतो म्हणले, बोर नाही, काहीच नाही, अजून भेट पण नाही असं.
आमदारांविषयीही आक्रोश. गावकऱ्यांच्या या आंदोलनात आमदार जितेश अंतापूरकरांविषयी प्रचंड नाराजी व्यक्त झाली आहे. आमच्या गावचा रस्ता इतका वर्ष रखडलाय, आम्ही नरक यातना भोगत आहोत, पण आमदारांना याची फिकीर नाही, अशा भावनिक प्रतिक्रिया ग्रामस्थांनी दिल्या. गावकऱ्यांचा इशारा. सामाजिक कार्यकर्ते संजीव आनंदराव मंगरुळे यांनी निवेदन देताना स्पष्ट इशारा दिला. लख्खा गावचा रस्त्याचं काम तातडीनं सुरू करा, अन्यथा गावकरी अनिश्चित काळ उपोषण करणार. आज उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसलेल्या गावकऱ्यांचा आक्रोश, वेदना आणि एकजुटीनं दाखवलेला लढा शासनाला धक्कादायक आहे. ग्रामस्थांचा प्रश्न साधा आहे, त्यांना केवळ पक्का रस्ता हवाय. आता शासन व लोकप्रतिनिधी या आक्रोशाला प्रतिसाद देऊन तातडीनं कामाला सुरुवात करणं गरजेचं आहे.
मी समरथ रुक्माजी बोयावर, सरपंच प्रतिनिधी, ग्रामपंचायत लख्खा.
सरपंच, एवढ्या वर्षापासून तुम्ही आता किती वर्षापासून सरपंच पद आहे?
आम्ही 5 वर्ष झालं आमचे 10 वर्षापासून आमचं निवेदन देऊन आमचं एक लेटर पॅडच संपून गेलं साहेब.
5 वर्षामध्ये तुम्ही अनेक गावकऱ्यांच्या घराणे त्या मांडले नाहीत. बरं.
कुठलाच याच्यावर काही निर्णय झाला नाही. आम्हाला पालकमंत्री आले होते, गिरीश महाजन साहेब जो आमच्या गावाला आले 2023 मध्ये, तेव्हा आम्हाला थोडी आशा वाटली की गिरीश महाजन साहेब म्हणले की हे काम अतिशय गंभीर आहे, 6 महिन्यात तुमचं मी पूर्ण करू शकतो. पण आम्हाला अशी वाटली, आश्वासन दिले.
फक्त आश्वासन दिले.
आम्ही त्यावेळेस निर्णय केला होता साहेब की येणाऱ्या ग्राम विधानसभेवर बहिष्कार टाकावं, पण पालकमंत्र्याच्या आश्वासनामुळे आम्ही माघार घेतलो. पण आमचे या 10 वर्षाच्या काळात कुठलीच मागण्या पूर्ण न झाल्यामुळे जिल्हा परिषद सदस्य येतात, आमदार येतात, खासदार येतात, फक्त आमचं सांत्वन करतात, पण याच्यावर कुठलाच ठोस निर्णय घेत नाहीत किंवा गुत्तेदारावर दबाव आणत नाहीत. आम्हाला त्यांचं काय साठलोट आहे.
नाही, ज्या गुत्तेदाराला काम दिलं होतं त्या गुत्तेदाराने अर्धवट सोडण्याचं कारण काय नेमकं?
हा, अर्धवट सोडून त्या गुत्तेदारांना साहेब एक कोट केला आणि त्याचं बिल घेऊन पळून गेला.
लोकप्रतिनिधी याकडे लक्ष देत नाही.
लोकप्रतिनिधी याकडे कोणीच गांभीर्याने लक्ष देत नाही साहेब. मतदान आले की आमच्या गावात येतात, आम्हाला विनवणी करतात, मतदान करा, तुमचं काम हे करू म्हणतात, पण पालकमंत्री सुद्धा येऊन आमचं काम पूर्ण झालं नाही. तर आम्ही असा निर्णय घेतला की हा उपोषणातून आमचा जो प्रश्न मार्गी लागत नसेल तर याच्या पुढे बी आम्ही एक ग्रामपंचायतीनं ठराव घेतला की येणाऱ्या निवडणुकावर आम्ही बहिष्कार टाकणार आहोत. हे आम्ही सर्व गावकऱ्यांनी ठरवून ठेवले आहे.
आपल्या गावाच्या समस्या या बिकट आहेत, या संदर्भात आपण या तालुक्याचे जे आमदार आहेत
सतीश रावसाहेब अंतापूरकर.
हा,
त्यांच्याकडे आपली कैफियत मांडली का?
मानली साहेब. जितेश रावसाहेब अंतापूर साहेबाकडे गेल्या वेळेस मानले, यावेळेस मानले. त्यांनी म्हणले आम्हाला निवडणूक आलेल्या मी गेलो, ते म्हणले की तुमचं काम सरपंच मी बसून करून देतो, मार्गी तुमचं काम म्हणले, पण त्याच्यावर कुठलंच काही हे झालं नाही. त्याने आम्हाला मी आता या वर्षामध्ये तुमचं मंजूर करतो म्हणले, पण त्याच्यावर काय माहिती आहे ते आम्हाला काहीच कळलं नाही.
म्हणजे एकंदरीत राजकीय नेते पुढारी सुद्धा तुमच्या गावाला वाळीत टाकले असं म्हणायचं आहे.
हा, ओके, बरोबर आहे, बरोबर.
जसं की गावाचे सरपंच होते, प्रत्येक नागरिकाकडून आपण त्यांचा आज बघत आहोत की आज आपल्यासोबत काय नाव, तंटामुक्तीचे अध्यक्ष, काय नाव सर?
मारुती सय्याजी उसकुल्ले, लखा लखा तंटामुक्ती अध्यक्ष.
उचकुल्ले.
या कामासाठी म्हणलं तर जे पाणी पूर्व 83ला पुनर्वसन झालं, पण हे 5 वर्षात हे कारण पाण्याचं जे नाला आहे त्या नाल्याला वन्नाळी गावच्या तळ्याचं पाणी ह्याच्या सोडल्यामुळं आम्हाला 5 वर्षापासून अति त्रास होणार आहे की गावाशी संपर्क तुटलेला आहे. या शेंडगे गुत्तेदार जे काम रोडचं घेतलं त्याच्याकडे <coughs> फुल नव्हतं, फक्त फुलाची मागणी म्हणलं त्याचा सर्वे केले सगळ्या शासनानं. महाजन साहेब जे प्रधानमंत्री त्यांनी येऊन गेले, महाजन <coughs> पालकमंत्री, तरी बी हे मार्गी लागलं नाही.
गिरीश महाजन पालकमंत्री,
याच्याबरोबर आणि शिंदे साहेब यांना इथून व्हिडिओ करून तिथं माणूस ठेवून त्यांना व्हिडिओ दाखवलं तर बी ते काम मार्गी लागलेला नाही. <coughs> चप्पलवार मॅडम म्हणून आहेत, त्यांनी व्हिडिओ दाखवलेत मुख्यमंत्री साहेबांना, तरी मार्गी नाही. हे शेंडगेनं गुत्ता घेऊन काय केलाय, त्याच्यामध्ये 3 गुत्तेदार बदलून घेतलाय. एक आजनीचा आहे, एक नांदेडचा आहे, एक तिकडला, असे 3 गुत्तेदाराला ह्याचा जवळ पैसा नव्हता तर कारवाई करण्यात यावं. आणि ह्याच्यात प्रशासकीय इंजिनियर जे आहेत त्याला बिल देऊन बोगस काम ठेवून बिल जास्त उचलून हे कारभार झालते आहे. त्याच्यामुळे काम परवडणार म्हणून दुसरा प्रस्ताव मंजूर करून काम करतो म्हणून शेंडगे म्हणलेला आहे, पण दुसरा पहिलाच भ्रष्टाचार केलेला आहे त्याने, कामाचं पूर्ण झाले ते पाहिजे.
आमचं काम पूर्ण झालं पाहिजे एवढंच आहे, एवढंच.
तुमची मागण्या जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुम्ही उपोषण चालू ठेवणार का?
चालू ठेवणार.
जसं की पाहू शकता की आज आपण गावातील लख्या गावातील अनेक महिला आहेत, त्यांच्या सुद्धा आपण बोलणार आहोत.
हे.
महिला मंडळी मोठ्या संख्येने आहेत. अनेक महिला, लहान मुलं, वृद्ध, तरुण आज अख्खा लख्खा गाव इथे देगलूर शहरामध्ये आज उपोषणाला समोर आलेला आहे. अनेकांच्या तक्रारी आपण पाहत आहे आणि आप देख सकते हैं कि हमारे साथ क्या नाम है कल आपका?
हाँ, मेरा नाम अहमद भी है. मेरे पोतरा कल स्कूल को जाता, गाड़ी छोड़ दे के जा रही है, अब लाना कौन उसको? फिर भी हमारे परसों में 3 दिन बच्चा देगलूर में रहा सग्या के पास.
पानी की वजह से.
हाँ, तो हम क्या करना, पानी का रास्ता बना के दो, दूसरा कुछ भी नहीं.
अभी यहाँ पर तुम आए वाले हैं, तुम्हारी मागणी पूरी होने तक आप बैठते रहेंगे, सपोर्ट करने वाले.
हाँ हाँ, नहीं, बैठते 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 बता, दूसरा क्या भी नहीं.
मावशी, मावशी, आता मागणी जी आहे तुमच्या गावाची अत्यंत बिकट परिस्थिती आहे आणि तुम्ही आज उपोषणाला बसायची वेळ आली तुम्हाला घरदार सोडून.
होय.
काय नाव तुमचं?
माझं नाव धोंडूबाई.
धोंडोबाई.
हा.
कारण काय तुमच्या गावात पाणीचा प्रश्न?
आता रस्ता पाहिजे.
पाहिजे, पूल पाहिजे, लेकरांना तकलीफ आहे.
रस्ता पाहिजे.
हा.
आम्ही तेवढ्या मागणीसाठी आल्या.
तुमच्या गावाला त्रास काय काय आहे तुमच्या?
गावाला लेकरं जायचे, म्हण बाजारात गेलेली माणसं गुरुद्वाड्यात नेवलेल्या बाळात न्या.
दहावीला लेकरं आहे तर चार चार रोज शाळेला जायना आल्या. हा, पाणी आलं की कसे जात्यात? हा, पाणी आलं की कसे जातात लेकर?
डिलिव्हरी व्हायची, पेशंट बिमार झालं.
आता काय तर आता द्या करून. हा.
आता तुमचा अख्खा गाव इथं आलेला आहे.
ऑटो येईना, ऑटो येईना, काय येईना, ऑटो तिकडे पाणी आलं की तिकडे काय काय येते, इकडला इकडे तिकडला तिकडे.
पाण्यात काय राहते? हा. बाळातीन डिलिव्हरी झालेली बाई कसं करावं काय नाही, आम्हाला कोणतंच काय नाही.
हा, थोडे ताप आहे का हो? समजायलाच ताप आहे.
आमचं गाव येड्यात काढले.
हा हा.
आम्हाला पूल आणि रस्ता करून द्यायची मागणी एवढी आहे.
फुल.
नकर तर राहावं लागते.
तू बोलती ना बाजार.
काय नकरचं पाणी येऊ द्या म्हणतात.
मागणी आमच्या गावच्या मागण्या पुरे करा.
म्हणून. आमच्या हा, आमचं काय बरे लेकरं
आमच्या लेकरा बाळाच्या आमच्या गावाला त्रास होणार, फुल द्या आम्हाला. आमच्या लेकराला 3 गावाला देगलूरला शिक्षणाला येतात, उन्हाळीला येतात, खतगावला जातात.
हा.
घरी मायबापाला पाऊस पडला रात्र दिवस झोप येईना.
पाणी नाही.
आमच्या मागण्या पुरे करा, आम्हाला ते फुल बांधून द्या. आणि एखादी बाई डिलिव्हरी व्हायची असली त्रास, बिमार असले त्रास, इकडे येताच येईना आम्हाला. मग आता हे आमचं पूर्ण करा मागण्या.
गेल्या पुराला पाळण्यात घालूनच नेलं.
हा, आणि आम्ही उठायचं ना, आमच्या मागण्या पुरा, आम्हाला न्याय द्या. हा, संजू पाटलाच्या आम्ही पाठीशी हा, आमच्या मागण्या पूर्ण करा. आम्ही मागे राहतो त्याच्या आमच्या मागण्या पुऱ्या करा.
ते बी स्वतः करता आरक्षण घेतले नाहीत आणि तेही साऱ्या करता घेतलेले आहेत गावासाठी.
गावासाठीच घेतले, लई त्रास आहे आम्हाला.
हे काय कोणती ह्याच नव्हे.
या गुत्तेदार शेंडग्याचं करायचं काय? गुत्तेदार शेंडग्याचं करायचं काय? अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा. प्रशासनाला जागा व्हा, जागा व्हा, प्रशासन जागा व्हा, जागा व्हा, जागा व्हा, प्रशासन जागा व्हा. आमच्या मागे, आमच्या मागे.
बोलो, क्या नाम?
मेरा नाम है चंद्रकांत सटवाजी बोयावर.
हाँ, बोला.
मी हिंदीत बोल, मराठी मराठी. सर, मी ऑटो चालितो. 30 ते 40 विद्यार्थी मी वनाळीला मी शाळेला घेऊन येतो, नेन आणतो.
ने आणे करते.
कालची परिस्थिती म्हणलं तर काल दिवसभर देगलूरला ऊन होतं. मला समजलं की 10:30 11 वाजताच आमच्या गावाचा संपर्क तुटला. मलाही काही कल्पना नाही. मी असंच गाव लेकरं सोडलो 9:30 वाजता, 10 वाजता सोडल्याच्या नंतर मी निघालो देगलूरला. मग 11 वाजता मला फोन आला की बोयावर असंच तुम्ही कुठं आहात, लखा गावाचा संपर्क कुठला, लेकरं काय, वडिलांचे पालकांचे समधीकून फोन येऊ आले की लेकरं घेऊन या. कसं घेऊन यायचं सर? पाणी तर उराला तिथं.
जीव धोक्यात घालून प्रवास करतात, जीव धोक्यात घालून असे
आतापर्यंत फार थोडं जीव धोक्यात जाऊन कार. मग नंतर सर 3च्या 4 जमा अक्षरशः नांदेडहून आपण मुख्याध्यापक जिल्हा परिषदचे मॅडम आहेत, आपण डाऊन करतात, त्यांना साखळी पद्धत करून सर्व गावकऱ्याच्या मुलाच्या मदतीनं त्यांची तुम्ही TV9ची आमची TV9 आमच्या गावाची दखल घेतली. काल व्हिडिओ तुम्ही बघितला होता, सकाळच्या बातम्याला TV9 वर व्हिडिओ आलेला आहे. अक्षरशः मोटरसायकल त्यांची स्कूटी काही तरुण मंडळीनं उचलून असं पाहिलं, त्याला साखळी पद्धतीनं काढलं मुलांना, छोटे छोटे मुलं सर. आज असं भीतीनं पाण्याला बघलं तर थरथर काप लागली त्याची, कापू लागले. तर तशा पद्धतीमध्ये त्यांना
नाही, अख्ख्या आता गावाचा प्रश्न आहे. आपण पाहू शकता की आज देगलूर शहराच्या
गरोदर माता सर,
लखा या गावामध्ये
सर गरोदर माताला आम्ही जीवाची बाजी लावून आमच्या ऑटो मध्ये इकून तर तिकडे पाणी जाते सर. तशा परिस्थितीमध्ये आम्ही ऑटो काढता. घरून ऑटोवाले म्हणतात की नुकसान होतं.
जोपर्यंत तुमच्या आता मागण्या पूर्ण
जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मागे घेणार नाही.
जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार तोपर्यंत आमचं उपोषण राहील.
जसं की
पुढील सर, पुढील आता हे एक उपोषण एक इशारा आहे त्यांना, कठोर ते कठोर जे प्रयत्न आम्ही गावासाठी आम्ही करायला पुरं गाव बंदी एक गाव हा ते आम्ही निर्णय घेऊ.
करायला तयार आहोत. हा, पूर्ण गाव एक झालं आहे, त्यामुळे आम्ही उपोषण मागे घेणार नाही जोपर्यंत मागण्या पूर्ण नाही तोपर्यंत मागे नाही.
बहिष्कार तर इलेक्शनवर बहिष्कार टाकणारच येईल आमचा, पण होईल तेवढी कठोर ती कठोर बनवायचं.
कारण गावाच्या बाहेर निघणारा मुख्य रस्ता आहे तो, आणि मुख्य रस्त्याच्या
हा अरे मुख्य रस्ता आहे ना सर, गावाचा मुख्य रस्ता आहे.
गावाच्या बाहेर निघणारा मुख्य रस्ता आहे तोपर्यंत शाळा जाणारे ये जा करणारे लेकरं जे आहेत त्याच रस्त्याने येणार करणार आणि गावाबाहेर जाणारे लोक आहेत त्याच रस्त्याने जाणार आहे.
प्रशासन कधी जागा होणार आहे? माणूस मेल्यावर जागा होणार आहे.
जाणारच नाही बघा, इथं जीव निघून जाऊ द्या साहेब. आमची परिस्थिती सांगतो, आम्ही लेकराला घेऊन देगलूरला आहोत सर.
हा
आमची कंडिशन नाही, तुम्हाला सांगतो बाहेर जायला हे नाही.
नाही नाही, आमची आहे काही माणसं ना इलाजानं तेवढं राहिले.
पण हे समजा पूर्ण समजा ग्रामपंचायत सरपंच समजा दिले त्यांना.
असे भरपूर फॅमिली आहेत की लेकरासाठी शिक्षणासाठी.
जो पण आज लख्या गावाचे या नागरिकांचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत मुख्य रस्ता होत नाही तोपर्यंत अख्ख्या गावावर पूर्णतः बहिष्कार टाकण्यात येत आहे व तसेच या गावात जोपर्यंत रस्ता होत नाही, नागरिकांना सोयीसुविधा होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण चालू राहणार आहे, असं संपूर्ण गावकऱ्याचं म्हणणं आहे.
संजू पाटील तुम आगे बढ़ो, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संजू पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
संजू पाटील, हा जो आपला अमर उपोषण आपण जो स्वीकारला, पत्करलेला आहे, तो आता संपूर्ण मागण्या पूर्ण होईपर्यंत आपण उठणार नाही.
नाही नाही सर, हे पूर्ण मागण्या पूर्ण होईपर्यंत आपण उपोषण माघार घेणार नाही. का म्हणलं तर तुम्हाला सांगतो, आमच्या जर गरोदर मातेला मी स्वतः डोळ्यानं बघितलेलं आहे, गरोदर मातेला प्रस्तुत होताना पाणी असताना आम्ही काय परिस्थिती केल्या ते आमचं आम्हाला माहित आहे सर. हा, माझ्यावर खाटावर टाकून आणल्या आणि लेकराला आम्ही गुरुद्वाऱ्यामध्ये 4 वेळेस मी स्वतः घेऊन गेलो सर. डोळ्याला माझ्या पाणी उडालं, ते लेकरं बघलं तर एवढे एवढे चिमुकले लेकरं आहेत.
अत्यंत गंभीर परिस्थिती आहे या लख्या गावाची, हर एक प्रत्येक नागरिकाची, प्रत्येक बायाची, प्रत्येक लहान मुलाची. आणि आपण पाहू शकता की अनेक वर्षापासून ते त्रास सहन करीत आहे. अनेक प्रतिनिधी, अनेक मंत्री, अनेक आमदारांनी फक्त आश्वासन दिले, आश्वासनापुरते गावकऱ्याचं फक्त काम केलेलं आहे. दोनदा, तीनदा, चारदा यांनी निवेदन पाठपुरावा केला. अख्खा गाव आज घरदार सोडून लेकरं बाळ घेऊन आज उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज आमरण उपोषणास आणि तसेच मुक्तीचा संग्राम दिवस आहे तो झेंडा चढवण्यात देणार नाही अशी त्यांची भूमिका गावकऱ्यांची आहे. देगलूर शहराहून मी सय्यद समी, न्यूज नेटवर्क, जनतेचे मत, देगलूर, नांदेड.